नाशिक शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अनेक वेळा आंदोलन करून देखील दखल घेत नसल्याने अखेर छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने येवला कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात आमरण उपोषण सुरू केले आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी, कांद्याला प्रति क्विंटल 5000 रुपये हमीभाव द्यावा, नाफेड व NCCF यांना कोणत्याही प्रकारच्या खरेदी प्रक्रियेत सहभागी होऊ देऊ नये, अशा विविध मागण्यांसाठी छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जिल्हा प्रमुख गोरख संत यांच्या नेतृत्वाखाली उपोषण सुरू आहे. आज या उपोषणाचा दुसरा दिवस आहे.
स्टार्ट.
छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्या घेऊन आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहे. उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. त्यामध्ये राज्य सरकारने शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण शासनाला कुठंतरी याचे लक्षात न राहिल्यामुळं आम्ही त्यांना जागं करण्यासाठी आज दुसरा दिवस उपोषण करण्यासाठी बसलो आहे. त्यामध्ये आमच्या विविध मागण्यामध्ये शेतकऱ्यांची कांद्याला हमीभाव भेटावा 5000 रुपये प्रति क्विंटल व त्यामध्ये सोयाबीनीला 10,000 रुपये प्रति क्विंटली भाव भेटावा, कापसाला 15,000 रुपये भेटावा, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करावा का, जेणेकरून आम्ही हे जे सांगतोय याच्याने शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबतील व त्या शेतकऱ्यांच्या पोरांच्या शिक्षणासाठी चांगला पैसा येऊन ते चांगलं शिक्षण घेतील अशी आमची अपेक्षा आहे. पण राज्य सरकार याकडं गांभीर्याने लक्ष देत नाही. आम्ही गेल्या महाराष्ट्रामध्ये काही दिवसामध्ये विविध ठिकाणी बैलगाडी मोर्चे असतील, रस्ता रोको असेल, आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रभर आंदोलनं केलं, पण तरीही सरकारला जाग न आल्यामुळं आज आम्ही हे उपोषणाचं हत्यार उपसलं आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने करतो आहे. जर याकडं सरकारने गांभीर्याने लक्ष दिलं नाही तर हा शांततेचा महाराष्ट्र याला नक्षलवादी व्हायला वेळ लागणार नाही. कारण शेतकरी पार मेटाकुटीस आला आहे, त्याला त्याच्या केलेला खर्चही फिटत नाही, ज्या पिकाचा खर्च केला आहे त्या खर्चही फिटत नाही. त्यामुळं आज आम्ही शेतकऱ्यांच्या भावना ओळखून या